महाराष्ट्र विद्यालयात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत पालक मेळावा उत्साहात. निटूर येथील महाराष्ट्र विद्यालयात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमांतर्गत पालक मेळावा घेण्यात आला. यावेळी प्रथम सत्र परीक्षा इयत्ता नववी, दहावी सरावमध्ये प्रथम दहा दहा विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. महात्मा गांधी अखिल भारतीय हिंदी राष्ट्रभाषा प्रचार आणि प्रचार संस्था, पुणेद्वारा आयोजित परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल वाटप करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य पी पी गायकवाड, राकेश दवणे, एस बी पोळकर यांनी दहावीनंतर पुढे काय करिअर करायचे यावर मार्गदर्शन केले. Marathi Ashmitecha Ishara वृत्तपत्राचे संपादक के वाय पटवेकर, पत्रकार राजकुमार सोनी, रमेश शिंदे, रविकिरण सूर्यवंशी व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यालयातून दहावीपर्यंत शिक्षण घेऊन वारकरी संप्रदायामध्ये पखवाज वादक म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये नावलौकिक मिळवत असलेला माजी विद्यार्थी रमण विठ्ठल भोयबार या माजी विद्यार्थ्याचा शाळेच्या वतीनं राज्य पातळीवर पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे सत्कार करण्यात आला. शेवटी मुख्याध्यापक सुरेंद्र धुमाळ यांनी अध्यक्षीय समारोप केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एच एन भोयबार यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमृता जगदाळे या विद्यार्थिनीने मानले. यावेळी महिला पालक व पुरुष पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.